माय माऊली विचारमंथन संस्कृतीचे करू ग्रंथन. रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. आज मंगळवार आहे. मी देवीचे गाणे म्हणत आहे. अंबा रुसली का तू माझ्याशी, अंबा रुसली का तू माझ्याशी, मन माझे आहे तुझ्यापाशी, मन माझे आहे तुझ्यापाशी. अंबा रुसली सका तू माझ्याशी, मन आहे माझे तुझ्यापाशी. नवरात्रीचा उपवास धरला, उप नवरात्रीचा उपवास धरला, हातावर माझ्या मी घट बसविला, हातावर माझ्या मी घट बसविला. भक्त आहे तुझा उपाशी, मन माझे आहे तुझ्यापाशी. भक्त आहे उपवाशी, मन आहे माझे तुझ्यापाशी. अंबा रुसली सका तू माझ्याशी, मन माझे आहे तुझ्यापाशी. अंबा रुसली सका तू माझ्याशी, मन माझे आहे तुझ्यापाशी. सो जोगवा मी मागते पायी अनवाणी, जोगवा मी मागते पायी अनवाणी, तुझ्या विना आई मला नाही ना कोणी, तुझ्या विना आई मला नाही ना कोणी. लाव लळा जरा तू माझ्याशी, लाव लळा तू जरा माझ्याशी, मन माझे आहे आई तुझ्यापाशी, मन माझे आहे आई तुझ्यापाशी. अंबा रुसली सका माझ्याशी, अंबा रुसली सका माझ्याशी, मन आहे आई तुझ्यापाशी, मन आहे आई तुझ्यापाशी. पदरात घेशील मला आहे माझी आशा, पदरात घेशील मला आहे माझी आशा, नको करू देवी माझी निराशा, नको करू देवी माझी निराशा. मामुर म्हणे आई ग माझी धनाई पुनाई ब्राह्मण वेलाची, म्हणे ग आई माझी धनाई पुनाई ब्राह्मण वेलाची, मन आहे आई तुझ्यापाशी, मन आहे आई तुझ्यापाशी. अंबा रुसली सका माझ्याशी, अंबा रुसली सका माझ्याशी, मन आहे आई माझी तुझ्यापाशी, मन आहे माझे तुझ्या पाशी, मन आहे आई माझे तुझ्या पाशी. बोल धनाई पुनाई माते की जय, बोल अंबे की जय, बोल सप्तशृंगी माते की जय.